भारताने तर चंद्रयान तीन हे चंद्रावर यशस्वीरित्या उतरवलेलं आहे, परंतु पुढे काय होणार आणि काय झालेलं आहे ते पहा. असे कोणते दोन इतिहास आज घडलेले आहेत ते पण पहा. चॅनलवरती नवीन असाल तर एम एम मराठी न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. चंद्रावरती उतरल्यानंतर पहिला इतिहास घडलेला आहे, तो इतिहास सर्वांना माहीत आहे. तो इतिहास म्हणजे चंद्राच्या दक्षिण ध्रुव भागावरती यान उतरवणारा भारत हा पहिला देश ठरलेला आहे, हे सर्वांनाच माहीत आहे. आता दुसरा इतिहास म्हणजे सोशल मीडियाच्या युगात हा दुसरा इतिहास घडलेला आहे. जर तुम्ही यूट्यूबवर पाहिलं असेल तर जवळपास सात मिलियन लोक लाईव्ह बघत होते, परंतु जेव्हा हे प्रक्षेपण संपत आलं जवळपास एक कोटी लोक या प्रक्षेपणला बघत होती. आजपर्यंत कुठल्याच सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवरती असा इतिहास घडलेला नाही. आता याचे फायदे बघा. दक्षिण ध्रुव भागावरील माहिती सगळ्यात आधी भारताजवळ असेल आणि पाण्याचं संशोधन सुद्धा असेल आणि पृष्ठभागावर प्रज्ञा रोवर सुद्धा तुम्हाला पाहायला मिळेल. तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला जरूर कळवा.